या खुराकावर न सांभाळता चांगल्या पौष्टिक वैरणीवर कशा सांभाळायच्या. आणि याच्यामध्ये ही गाय आज वेलेली आहे, अतिशय देखणी, अतिशय हत्तीसारखी तयार आणि भरपूर दुधाची 25 लिटर दूध देणारी ही गाय आहे. मी नेहमी 20 प्लसच सांगतो, पण बऱ्याचशा गायी आहेत माझ्याकडं एक काय 25 लिटर दूध देतात. आणि <laughs> यांचा खाद्याचा खर्च आणि वैरणीचा खर्च आहे फक्त आणि फक्त 120 ते 125 रुपये. विश्वास बसणार नाही पण आहे. ही गाय लिटर देते 25 लिटर. तुम्ही त्या फोटोमध्ये व्हिडिओमध्ये बघितले किती तयार आहे, किती सुंदर आहे. ती तशीच राहिली, ते आज आली. ते तर पहिले 100 दिवस ती पहिल्यांदा 25 लिटर दूध देते. ती पहिले 100 दिवस आरामात 2000 लिटर दूध देते. दुसरे 100 दिवस ती 1500 लिटर दूध देते. तिसरे 100 दिवस ती 500-600 लिटर दूध देते. म्हणजे ही गाय 4000 लिटर दूध देते. खर्च तिथंच आहे. मग अशा गायी आपण का नाही तयार करायची? हे घरचे कालवड, घरचा क्रॉस, HF Jersey cross, Triveni Phule जी व्हरायटी काढली महात्मा फुले कृषी विद्यापीठानं, त्याची अगोदर 5 वर्षे मी त्रिवेणी फुले तयार केलेली आहे. ती कशी? HFला जर्सी, जर्सीला HF, दोन्हीचे गुणधर्म असावे. फॅट 4.5, HNF 8.5, सुंदर. आणि ह्या गायींना माझ्याकडं मेडिकल झिरो, झिरो मेंटेनन्स अशा गायी मी सांभाळतो. आहेतच तशा. तिची प्रकृती जर बघितलं दणकट तर जवळ जायला घाबरताय तुम्ही. आणि ह्या गायी तयार करताना सोपं नाही, पण लहानपणी त्यांना सांभाळायचं, दूध, थोडं पेंड, मिनरल अशा पद्धतीने ह्या गायी चांगल्या मोठ्या करायच्या, मोठ्या अगदी सुदृढ, आणि मग त्यांचं दूध घ्यायचं. मला सांगा, 4000 लिटर गाईचं दूध होत असेल आणि तिचा खर्चच फक्त आणि फक्त वार्षिक 45,000 होतो आहे. 4000 लिटरचे पैसे होतात 1,20,000. ह्याला औषध लागत नाही. थोडंफार खोराक वाढवला एखादा वंजळ पाव लिटर तर 50,000 रुपये ह्या गाईचा वैरणीचा आणि खोराकाचा खर्च होतो. 120च्या ठिकाणी 130 रुपये संपलं. 10 रुपये वाढले म्हणजे अर्धा किलो वाढलं. ओ दूध भरपूर देते, देऊया अर्धा किलो, 2 किलो ठिकाणी 2.5 किलो देऊ खोराकामध्ये. जे काय माझा खोराक आहे, गहू, उसा, हरभरा काढणा, वाटा किंवा वाटाणा काढणा, आणि DOC या मापात जर आपण वापरलं तर थोडंफार एक 10 रुपये वाढतात, 130 रुपये जातील, साधारण 50-1 हजार रुपये म्हणजे वार्षिक खर्च होतो एक वेताचा. आणि एक वेतालाही 4000 लिटर दूध देते. मला सांगा, ही गाय वर्षाला 70,000 रुपये देते. 60 तर कुठं गेलं नाहीत. महिना 5,000 रुपये तुम्हाला देणार, झिरो मेंटेनन्स. मग अशा 10 गाई, 12 गाई झाले की 50-60 हजार रुपये. आणि काय लागतं काय सांभाळ, काय नाही. 35-36 किलो मी नेपीर टाकतो. सगळ्या वैरणी सोडून मी नेपीरवर आलो. टाकणारला एक 10-5 किलो, 5 किलो तुम्ही दशरथ गवत चारा टाकू शकता. डिझेल आहे, मी केलं होतं पण आता मोडलं आहे, आता करायची विचारात आहे. पण 5 किलो, 30 किलो नेपीर आणि 5 किलो जर दशरथ असेल डिझेल, काय लागत नाही खुराकाकडं. गाई ह्या खुराकावर न सांभाळता चांगल्या पौष्टिक वैरणीवर कशा सांभाळायच्या याचे एक ज्वलंत उदाहरण आहे माझ्याकडं. गाय तयार दिसते कशी, काय खाऊ घालत लोक, आले लोक बघतात, अरे काय घालतो याला एवढं तयार? काही घालत नाही, फक्त आणि फक्त घरचं जेवण, आईची हातची भाकरी आणि चटणी, तसा प्रकार आहे हा. स्वतःच्या शेतातलं नेपियर, नेपियरला सुद्धा चांगली खतं घालायची, NPK तिजेरी, मायक्रोन्युट्रियंट ते त्या पिकात मिळतात. नुसतं युरिया युरिया टाकून नेपियर वाढवायचं नाही. नुसतं युरियानं 10-26-26 टाका, युरिया टाका, मायक्रोन्युट्रियंट एखादं कधी तर वर्षातनं कंपोस्ट वर्षातून एकदा आणि एखादं मायक्रोन्युट्रियंटचं पोतं टाका. मग ती खतं, ती मायक्रोन्युट्रियंटसुद्धा त्या पिकामध्ये शोषली जातात आणि ती वैरण पौष्टिक असते. नुसतं तोडाचं नेपियर टाकाचं युरिया, तोडाचं नेपियर टाकाचं युरिया नाही, जमीन पण खराब, पीक पण खराब. फॉस्फरसची डिफिशियन्सी त्या पिकामध्ये असते, त्या वैरणीमध्ये असते, ते करायचं नाही. फॉस्फरस आपण द्यायचंच. NPK 10-26-26 किंवा 15-15-15 अशी तिन्ही असलेली खतं त्याला टाकायची. तोडल्या तोडल्या एकदा आणि पुन्हा 15 दिवसांनी एकदा युरिया, बस. आणि त्याला वाढवून घ्यायचं. आणि ह्या पौष्टिक वैरणीमध्ये एक 5 किलो जर तुमचं दशरथ असेल तर अतिशय सुंदर वैरण तयार होते. आणि ही वैरण दिल्यास ही माझी गाई आहेत ना, वैरणीमुळे तयार आहेत, खुराकावर नाही. खुराक किती आहे त्यांना? सकाळी 2 किलो, संध्याकाळी 2 किलो भुसकट, फार नाही. उगं मिनरल, मीठ, पावडर, चुना हे त्याच्या पोटात जावं, हा त्यातला हेतू आहे. आणि जे काही नगण्य मिनरल असतात ते त्याची भरपाई निघावी, हे त्यातला उद्देश आहे. आणि ते पण 2 आहे. अशा फार चांगल्या मोठ्या गायला मी 2.5 किलो देतो.
म्हणजे समोर आहे. मग त्याचा खर्च साधारण 130 रुपये होतो आणि वार्षिक 50,000च्या आसपास होतो. आणि ही गाय 4000 लिटर दूध देते. 4000 लिटर दुधाच्या गायी, 4.5 फॅटच्या गायी, 8.5 HFच्या गायी आणि झिरो मेंटेनन्स, कधी औषध न लागणाऱ्या गायी स्वतः तयार करा, स्वतः सांभाळा आणि मग त्या दुधाचं भविष्य बघा, भवितव्य बघा तुमचंही आणि दुधाचं धंद्याचं आहे आणि मग आपलं आर्थिक गणित कसं जाम बसतंय, रडाची पाळी येणार नाही. माझं वेळोवेळी मी महत्त्वाचे मौलिक सल्ले देतो, बघत जा. माझा चॅनल आहे, सबस्क्राईब करा. प्रसिद्धी नको आहे मला, माझे अनुभव तुमच्या शेतकऱ्यापर्यंत पोच करायचे.